साताऱ्यातील सर्व माजी सैनिकांसाठी आजचा दिवस एक पर्वणीच आहे, कारण माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी असा कयास केला की आपल्या सातारा जिल्ह्यातील माजी सैनिक आहे जो वंचित आहे, ज्याला कुठलाही पाठबळ दिसून येत नाही, व त्यासाठी एका राजकीय अशा प्लॅटफॉर्मची सेवा किंवा प्लॅ-, प्लॅटफॉर्मचं एक प्लॅ-, प्लॅ-, प्लॅटफॉर्मची उपलब्धी व्हावी या उद्देशाने शिवसेना सैनिक माजी सैनिक आघाडी सैनिक आघाडी सातारा याचं हे प्रयोजन आहे. व आज त्या दिना त्या निमित्ताने अ, जेवढे पदाधिकारी आहेत ॲक्टिव्ह या फील्डमध्ये असणाऱ्या लोकांचा आज, अ, नियुक्तीचा समारंभ आहे व त्या दृष्टिकोनातून आज संघट प-, पक्षाची कार्यप्रणाली तसेच कर्तव्य व येणाऱ्या काळात पक्ष माजी सैनिकांसाठी स्पेशली काय करणार आहे, त्याची घटनावली कशी असणार आहे व समाजासाठी विशेष असे काय कार्य करणार आहे, व या अनुषंगाने हा कार्यक्रम आज इथे आपण उभा केलेला आहे.
नमस्कार, मी निलेश शिवाजी निकम, शिवसेना सैनिक आघाडी सातारा जिल्हाध्यक्ष. आम्ही नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस माननीय मंत्री एकनाथजी भुसे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या स्थापनेखाली आघाडी निर्माण केली आहे आणि याच्या पुढं पूर्ण सैनिकांचे काही प्रॉब्लेम असतील, कोणत्या समस्या असतील ते सोडवण्यात येतील. आणि आमच्याबरोबर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आप्पा पडवळ साहेब, डॉक्टर संजय लावड साहेब यांचं सहकार्य आहे. तरी जेवढे माजी सैनिक आहेत ते सर्वजण आमची साथ देत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना सैनिक आघाडीची स्थापना सैनिकांची समस्याचे निवारण करण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आम्हाला मिळालेला आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये सैनिकांचे जे समस्या असतील त्याच्यावर आम्ही त्यांचे निवारण करू आणि त्यांना त्यांचा हक्क मिळवून देऊ. याच्याकरता आम्ही सर्व एकत्रित येऊन आम्ही ह्या विधानसभेला महायुतीला पाठिंबा देणार आहे. आमचे अध्यक्ष शिवसेना सैनिक आघाडी महाराष्ट्र अध्यक्ष मनोज डांगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्ह्यामध्ये माननीय सूर्यकांत पडवळ उपसभापती आणि डॉक्टर संजय लावण यांच्या सल्ल्यानुसार आम्ही जिल्ह्यामध्ये काम करू. प्रत्येक तालुक्यामध्ये तालुका अध्यक्ष असतील आणि त्यांचा प्रत्येक गावामध्ये तालुका अध्यक्ष, गावगावामध्ये शिवसेना सैनिक आघाडीची स्थापना केली जाईल आणि सातारा शहरामध्ये सातारा प्रत्येक विभागात विभाग प्रमुखची नियुक्ती केली जाईल.
सातारा जिल्ह्यामध्ये सातारा या ठिकाणी शिवसेना शिवसेना शिंदे गट या माध्यमातून म- सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या मिलिटरीमॅनच्या ज्या अडचणी आहेत, ज्या गाव लेवलला आमच्या काही सुटत नसतील, त्यांना एक आधार म्हणून आम्हाला त्यांनी एक आमची संस्था निर्माण करण्याचा त्यांनी जो पण घेतलं आणि ती संस्था त्यांनी निर्माण केलेली आहे. त्या संस्थेमार्फत आमच्या ज्या सैनिकांच्या अडीअडचणी आहेत गाव लेवलला, तालुका लेवलला, जिल्हा लेवलला, या मार्गदर्शनातून आमच्या अडीअडचणी भविष्यात पूर्णपणे नील होतील. सत्कार्य आमचं पूर्ण लागेल. जे सैनिकांच्या ज्या अडचणी आहेत ह्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्णपणे ते काम कॅरीड आउट करू आणि संपवू आणि सैनिकांना एक योग्य तो न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. जय हिंद.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, राज्य महाराष्ट्रामध्ये शिवसेना सैनिक आघाडी स्थापन झालेली आहे आणि याचं खऱ्या अर्थानं अध्यक्षपद आपले मनोज डांगे सर हे करतायत आणि त्यांच्या अनुषंगानं गेले पाच ते सहा वर्षामध्ये माझा त्यांचा परिचय आहे. त्यांनी जी काही संकल्पना या ठिकाणी माजी सैनिक आघाडीची केलेली आहे शिवसेनेची, ती अप्रतिम आहे आणि खऱ्या अर्थानं प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या पक्षाशी संबंधित असतो. आम्हाला आशा वाटते एकनाथ शिंदे साहेबांची जी माजी सैनिक आघाडी या ठिकाणी स्थापन होते त्यामध्ये सगळ्यांचा आग्रह निश्चित वाटतो. मी सैनिकांच्यावर गेले अनेक वर्ष रिटायरमेंट नंतर काम करत आहे. लोकांच्या असलेल्या समस्या या सातारा जिल्ह्यामध्ये नेहमीच सोडवण्याचा प्रयत्न करत आलो. खऱ्या अर्थानं मला असं आशेचं किरण दिसतंय की एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री साहेब यांच्या आघाडीमध्ये काम करायला खूप आवडेल आणि लोकांच्या सैनिकांच्या असलेल्या समस्या सोडवायला खूप मजा येईल आणि ते काम चांगलं करतील. आमचे सगळ्या समस्या सोडवण्यासाठी माझे सगळे सहकारी मित्र, सातारा जिल्ह्यातले सगळे माजी सैनिक, आम्ही सगळे एकत्र येऊन चांगल्या पद्धतीचं काम करी करूया अशा पद्धतीचा संकल्प या ठिकाणी आम्ही करतोय.